तर ही आहे फक्त 2.5 रुपयामध्ये. बघू शकता 6 रुपयाला आहे बघा, ह्या 7 रुपयाला आहे, या आहेत 9 रुपयाला.
9 रुपये,
बाहेरच नेमप्लेट आहे केलेली 11 रुपयामध्ये. ही 12 रुपयामध्ये आहे. रॉयल लुक येतं या पत्रिकेचं, 22 रुपयाला आहे फक्त. ही 28 रुपयामध्ये आहे.
28 रुपये.
ह्याच्यामध्ये सुद्धा एवढी भारीतली पत्रिका फक्त 70 रुपयामध्ये आहे. जर ही एकदम VIP पत्रिका आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत लग्न पत्रिका. मेन म्हणजे आता आम्ही काही व्हिडिओमध्ये तुम्हाला साड्या वगैरे दाखवले, जसं की लग्न सराईचे दिवस जवळ आले, त्यामध्ये साड्या दागिने वगैरे लागतातच. त्याचप्रमाणे महत्त्वाच्या असतात त्या लग्न पत्रिका. तर त्या स्वस्तात मस्त होलसेल भावात कुठे मिळतील ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी आले आहे चर्नी रोड Girgaon इथे. इथे गायवाडी असं फेमस आहे, त्यांच्याच लाईनला भरपूर साऱ्या पत्रिकांचे दुकान आहेत. पण आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहोत श्री समर्थ कार्ड हे दुकान, कारण की आम्ही आमच्या लग्नाच्या पत्रिका इथूनच केल्या होत्या. तर त्यांच्याकडे होलसेल भावात पत्रिका मिळतात. तर काय पत्रिका आहेत, कशा आहेत, डिझाईन्स वगैरे, प्राइस वगैरे, चला बघूया. तर इथे कसं यायचं हा तुम्हाला ॲड्रेस सांगते. इथे समोरच चर्नी रोड स्टेशन आहे, तिथून अगदी 5 मिनिटांच्या अंतरावर समोर गायवाडी आहे, फेमस अशी गायवाडी. त्याच्या अगदी अपोजिट लेनला आपल्याला सरळ जायचंय. तुम्हाला समजेल पत्रिकांची दुकानं आहेतच अवतीभोवती. तर आम्ही श्री समर्थ कार्ड या दुकानामध्ये आलेलो आहोत. त्यांच्याकडे खूप छान डिझाईन्स आहेत पत्रिकांच्या. तुम्ही बघू शकता माझ्या मागे खूप छोट्या मोठ्या मस्त अशा वेगवेगळ्या डिझाईन्सच्या पत्रिका आहेत. तर आता आपण या दुकानांचे मालक आहेत त्यांच्याशी बोलून घेऊया, जाणून घेऊया प्रत्येक पत्रिकेचे प्राइजेस आणि काय काय नवीन डिझाईन्स आहेत ते. चला सुरुवात करूया. तुमचं स्वागत आहे आमच्या YouTube चॅनलवरती आणि आपण आता जाणून घेऊया सर्व माहिती.
धन्यवाद.
आपलं नाव काका?
शांताराम सहदेव राऊत.
अच्छा,
दुकानाचं नाव समर्थ, श्री समर्थ कार्ड.
समर्थ कार्ड. अच्छा, आपलं दुकान कधीपासून आहे, किती वर्ष झाली?
हे आता श्री समर्थ कार्ड मी जवळजवळ कोरोनात चालू केलं होतं. कोरोना आल्यामुळे बंद केलं. नंतर आता 2.5 वर्ष झाली ह्या जागेत आहे.
परत चालू. अच्छा, आणि आपलं प्रिंटिंगचं किती वर्ष झाली?
मी 82 पासून प्रिंटिंग लाईनला आहे, 82 पासून.
अच्छा, Okay okay. आणि आपल्या दुकानाचं टायमिंग वगैरे
टायमिंग 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत रोज चालू असतं.
आणि रोज चालू असतं का, संडेला बंद वगैरे?
रोज संडेला 4 वाजेपर्यंत असतं, कारण सबर्बनला चालू असतं लोकांचं, त्याच्यामुळे सबर्बनला लोक जातात, त्याच्यामुळे इथे चालू ठेवावं लागतं 4 वाजेपर्यंत.
ओके ओके ओके. म्हणजे तसं तर सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत चालू आहे आणि संडेला सकाळी 10 ते संध्याकाळी 4 पर्यंत हे दुकान चालू आहे.
4 पर्यंत. हो.
तर आपल्याकडे काय प्राइस आहे? सगळ्यात पहिली सुरुवात काय आहे पत्रिकेची?
सुरुवात 2.5 रुपयापासून. ही 2.5 रुपयाच्या पत्रिका आहेत.
ओ अच्छा, म्हणजे हे फक्त एकच पेज असं येणार ना?
एक
तर हे बघा, 2.5 रुपयाची पत्रिका ही अशी असणार आहे. काकांनी आपल्याला एक फोल्ड करून दाखवलं, ह्याच्यामध्ये सगळं आपला मजकूर येणार एकाच पानामध्ये आणि बॅकला आपलं नाव टाकण्यासाठी वगैरे. तर ही आहे फक्त 2.5 रुपयामध्ये. त्याचप्रमाणे आता पुढच्या बघूया. आता 2.5च्या नंतर किती रुपयापासून आहे?
हे 3 रुपयाची आहे.
ओके.
ह्या 3 रुपयाच्या अशा डिझाईन आहेत वेगवेगळ्या.
हो हो,
ह्या 3 रुपयाच्या डिझाईन आहेत सर्व.
ही पण खूप सुंदर आहे.
ह्या ह्या अशा 3 रुपयाच्या डिझाईन आहेत.
हा, अच्छा, म्हणजे 3 रुपयामध्ये पण बऱ्यापैकी भरपूर डिझाईन्स आहेत.
हो हां, हे वारली आदिवासी लोकांसाठी खास डिझाईन.
हा, ओ अरे वा, छान आहे हे पण.
हा, आदिवासी लोक ही वारली आवर्जून घेऊन जातं.
आवर्जून घेतात. अच्छा, ओके. म्हणजे ही पण अशीच फोल्ड होणार आहे.
हो, अशीच फोल्ड होणार आहे.
बघा, मी त्याच्याने पहिली दाखवली 2.5 रुपयाप्रमाणे, तशीच ह्या पण 3 रुपयाच्या पण अशाच फोल्ड होऊन दिसणार आहेत. पण त्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत.
हो
ह्या पण 3 वाल्याच आहेत का?
हो, या ते वन साईड, सर्व वन साईडच आहेत. जावं जास्त नावं असणारी लोक मोठी घेतात. त्या त्या मोठ्या हिशोबाने मोठी काय 5 रुपये 6 रुपये ह्या इथपर्यंत त्यांची प्राईज असते, जसा असेल तसा.
ओके okay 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 okay. मजकूर जसा असेल तसा. ओके, ठीक आहे. आपण आता 4.5 रुपयाची एक बघूया डिझाईन मध्ये.
हे बघा, ही 4.5 रुपयाची आहे.
हो, वा, छानच एकदम प्रिंट. तुम्हाला प्रिंटमध्ये फरक समजत असेल प्राइस प्रमाणे. बाकी हे एकच पेज आहे ज्याच्यामध्ये आपण सरळ मजकूर लिहू शकतो, फक्त प्रिंट्स प्राइस प्रमाणे वेगळ्या वेगळ्या आहेत.
एक पेज आहे.
ह्यामध्ये पण खूप साऱ्या प्रिंट्स आहेत. आणि मग 4.5 नंतर
ही 4.5 नंतर 6 रुपयाची, ही 6 रुपयाची.
ओके, ह्या अशा मोठ्या फोल्ड होत असतील ना?
हे मोठं मोठ्या फोल्ड, हे असं मोठं 2 फोल्ड.
2 फोल्ड वाल्या. अच्छा, ओके.
हां, त्याच्या मोठ्या पण आहे त्याच्यामध्ये. या बघा, ह्या अशा मोठ्या 3 फोल्ड होतात.
हो, 3 फोल्ड होतात वगैरे का?
हो
ओके, ह्या कशा आहेत 3 फोल्ड वाल्या?
हो, ते 6 रुपयाचीच आहेत.
ओके, अरे वा, हा हा, बघू शकता किती छान डिझाईन आहे.
हां, हे बघा, असं फोल्ड होणार त्याच्यात, असं असं ओपन होणार, इकडे मजकूर येणार.
म्हणजे हे आपण ओपन करतो असं असं फोल्ड होणार. हा बऱ्यापैकी मजकूर राहतोय आणि डिझाईन पण खूप छान आहे.
हो
6 रुपये ना?
हो, 6 रुपये.
खूप सुंदर आहे 6 मध्ये.
हे पण 6 रुपये.
ओके, आपण मग 2.5 रुपयापासून ते 6 रुपयाच्या पत्रिका पाहून घेतल्या आहेत.
हो,
वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, असं यांच्याकडे चार्ट रेडीच असतो. हे आपण एक सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवतोय, पण प्रचंड डिझाईन्स आहेत. आता त्याप्रमाणे पुढचं बघूया. ह्या कशा?
ह्या 7 रुपयाच्या आहेत.
ओके, बघा ह्यांना कव्हर आहे, असं हे वेगळं कव्हर आणि त्याच्यामध्ये
हा, हे प्रिंटिंग.
हो, हे बघा बऱ्यापैकी सर्व नातेवाईकांची नावं राहतील एवढा मजकूर लिहिण्यासाठी जागा आहे.
हां,
ही आहे 7 रुपयापासून.
7 रुपयापासून,
जर तुम्हाला कव्हरवाल्या पाहिजे असेल तर त्यांची सुरुवात 7 रुपयापासून आहे. ओके, त्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन.
7 रुपये 6 रुपयाच्या पण येतात ते, म्हणजे त्याच्या घ्याल तशा आहेत.
सुरुवात आपली 6 रुपयापासून म्हणूया आपण.
हो हो, 6 रुपयापासून या फोल्डिंगच्या येतात.
ओके, चालेल. या कव्हर 6 रुपयाला.
हो, 6 रुपयाच्या येणार, छोटी साईज.
ओके, थोडी साईज छोटी आहे आपण म्हणू शकतो.
हा
साईज रुपये 6 रुपयामध्ये. ही पण तशीच आहे, कव्हरमधून तुम्ही काढून, फक्त थोडी साईजमध्ये फरक आहे.
हां, असं इकडे प्रिंटिंग येणार.
असं त्याच्यावरती प्रिंटिंग येणार. पण हेही सध्या खूप ट्रेंडिंग ह्या आहेत, कारण की कव्हरवाल्या सगळ्यांनाच आवडतात.
हा, या ट्रेंडिंगला
ह्या माझ्या हातात आहे त्या तुम्ही बघू शकता 6 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स वगैरे आहेत, फक्त साईज छोटी आहे. त्याचप्रमाणे ह्या बघा, ह्या 7 रुपयाला आहेत, ज्या थोड्या साईजमध्ये मोठ्या आहेत, त्यांच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स वगैरे भरपूर आहेत. वाल्या आहेत, सेम ॲज अ कव्हर आहे. जरा फिनिशिंग वगैरे खूप छान आहे, त्यामुळे किंमत आहे त्यांची.
असं बऱ्यापैकी मजकूर राहील तसंच आहे सेम. आणि खूप छान अशा डिझाईन्स, ह्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत, पण एक दोन तुम्ही बघू शकता मस्त मस्त आहेत. कलर वगैरे पण मस्त आहेत, फ्रेश आहेत एकदम. या आहेत 9 रुपयाला.
9 रुपयाला.
त्या पुढच्या पाहूया. ह्या
ही 11 रुपयाची आहे, नेमप्लेट आहे.
हो बघा, याच्यावरती नेम प्लेट आहे, छान सेम आहे कव्हरमधून आणि मजकूर जसा मी दाखवलं तुम्हाला इतर पत्रिकांचं तसंच आहे. ह्याच्यामध्ये भरपूरच नावं जात आहेत नातेवाईकांची.
हो
हे छान आहे, हे मला आवडलं कारण की याच्यावरती तुमच्या असे बाहेरच नेमप्लेट आहे केलेली 11 रुपयामध्ये.
हो
तर तुम्ही पाहू शकता ही 12 रुपयामध्ये आहे. 12 रुपये ना.
हां, 12 रुपये.
ह्याच्यावरती सुद्धा नेमप्लेट आहे. आतापर्यंत आपण ज्या पाहिल्या तशा आडव्या फॉर्मॅटमध्ये होत्या, ह्या उभ्या मध्ये आहेत. तर तुम्हाला दाखवते, ह्याच्यामध्ये पण खूप सारे डिझाईन्स आहेत. ही अशी ओपन होणार आहे, हे बघू शकता. ही पूर्णपणे अशी आहे. ह्याच्यावरती बऱ्यापैकी सर्वांची नावं येऊन जातील इतपत जागा आहे. आणि 12 रुपयामध्ये खूप मस्त अशी डिझाईन्स आहेत, भरपूर असे कलर्स आहेत. नेमप्लेटमध्ये सुद्धा बघा तुम्हाला पाहिजे तर वेगवेगळे आहेत पॅटर्न्स, त्यातही समजून येईल तुम्हाला.
हे विदाऊट नेम
ह्या आपण 12 वाल्याच आहेत.
नाही, या 10 वाल्या आहेत, विदाऊट नेमप्लेट आहेत
ओके, हां, ह्या 10 रुपयाच्याच आहेत उभ्या फॉर्मॅटमध्ये. मागे पण सर्व डिटेल्स लिहिण्यासाठी आहे. फक्त ह्याच्यामध्ये फरक आहे की ह्यांच्यामध्ये नेमप्लेट आहे 12मध्ये आणि 10मध्ये नेमप्लेट नाही, बाकी सेम आहे. डिझाईन्स खूप आहे त्यांच्याकडे. ही बघा, ही खूप अशी ट्रेंडिंग पत्रिका आहे.
वेगवेगळ्या.
ओपन करायचं आणि ह्या खाली असा मजकूर, आणि ह्याच्यामध्ये खूप सारे असे डिझाईन्स तुम्ही पाहू शकता. आणि ही फक्त पत्रिका आहे 14 रुपयाला. 14 रुपयापासून आपण म्हणू शकतो आहे, स्टार्टिंग 14 रुपयाला आहे. पण ही खूप छान आहे, ट्रेंडिंग आहे, हिच्यासाठी तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. आपण आता थोडा अजून वेगळ्या डिझाईन पाहत आहोत. तर आपल्याकडे सगळा पूर्ण अल्बमच दाखवत आहेत, त्याच्यामध्ये आपण डिझाईन बघून घेऊया. या किती वाल्या आहेत?
ह्या 20 वाली आहे.
ओके, अच्छा, म्हणजे असं ओपन होणार अशी पत्रिका आहे का? अच्छा अच्छा. आपण 16 पर्यंत पाहिली होती, आता त्याच्या पुढे ही 20 रुपयाची पाहतोय. ओके, नेमप्लेट वगैरे आहे वरती. ह्या सर्व 20 वाल्या आहेत का?
हां, ही 22 वाली आहे.
ओके, 20 मध्ये ही पण खूप सुंदर डिझाईन आहे.
ही 17 रुपयाची आहे.
ओ, ही अशी ओपन होणारी आहे का?
हां, 2 कार्ड पण टाकू शकतो बनवून.
ओके ओके, ठीक आहे. ही 17 रुपयाला आहे.
17 रुपयाला आहे.
ही
ही 22 रुपयाची आहे.
ओके, त्याचप्रमाणे ही
ही 15 रुपयाची आहे.
15 रुपयामध्ये अशी ओपन होणारी आहे.
हां, ओपन होणार आहे,
ही 15 मध्ये. ही नेमप्लेट आहे वरती.
नेमप्लेट वगैरे.
ही आपली
ही 17 रुपये, ही 17 रुपयाची आहे.
17 रुपयाला. पण सुंदर आहे नेमप्लेट वगैरे पण.
ही 20 रुपयाची आहे.
20 रुपयाला. इथे पण तुम्ही बघू शकता असं वरती असं रॉयल पद्धतीने नाव लिहिलेलं आहे. त्याचप्रमाणे
ही 17 रुपयाची आहे.
ह्याची प्राइस म्हणजे या दोन्ही 17 वाले आहेत. ओके, ही पण सुंदर आहे.
ही 20 रुपयाची आहे.
20 मध्ये पण छान डिझाईन. आणि ही
ही 16 रुपयाची आहे.
ओके, म्हणजे ह्या शक्यतो 16 ते 20-25 मध्ये आहेत का?
हो, 25 मध्ये आहे. हो.
तर मी तुम्हाला आता सगळ्यांच्या डिझाईन्स दाखवते. प्रत्येकाची किंमत म्हणजे आहे 16 ते 20 रुपयामध्ये आहे. तुम्ही एक एक डिझाईन बघून घ्या. ओ, हे बघा, बघू शकता मस्त अशी रॉयल पत्रिका म्हणू शकतो आपण. ह्या एक 20-25 मध्येच आहेत ना?
हो हो, त्या 13 रुपयाची आहे.
अरे वा, 13 रुपयामध्ये खूप सुंदर ही पत्रिका आहे. तुम्हाला ही नक्कीच आवडेल, कारण की हिच्यावरती असं रॉयलच लुक येतोय पूर्णपणे. 13 रुपयामध्ये फक्त. तुम्ही एक एक डिझाईन्स बघून घ्या. ही खूप ट्रेंडिंग आहे. ही आहे का आपल्याला असं दाखवण्यासाठी? त्या ही अशी खूप ट्रेंडिंग पत्रिका आहे गेल्या 1-2 वर्षापासून. बघू शकता तुम्ही, मस्त आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा यांच्याकडे डिझाईन्स आहेत. आणि हे असं आतमध्ये सुद्धा आहे नवरा नवरीचं प्रिंट आणि असं ओपन होणार. छान. ही आहे किती रुपयाला बोलत काका?
ही 16 रुपये.
16 रुपयामध्ये. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
हे अशी अशी येते.
हे बघा, डिझाईन्स दाखवत आहेत आपल्याला. अजून एक दाखवा. पण अशा डिझाईन्स आहेत का?
हो, अशा डिझाईन आहेत.
छान आहेत 11 मध्ये पण डिझाईन्स. ह्या आपण सॅम्पल म्हणून एक दोन बघतोय, पण त्यामध्ये अजून डिझाईन्स आहेत. आणि हे असं पूर्ण ओपन होणार, इथे पूर्ण मजकूर येणार आपला. ही बघू शकता, ही 22 वाली आहे.
ही बॉक्स कवर आहे बनवायला.
हे बॉक्स कव्हर आहे प्रॉपर आणि आतमध्ये ही अशी पत्रिका आहे. पण तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन आहे त्याच्यामध्ये. आणि असा तुमचा मध्ये मग मजकूर येणार. अशी खूप रॉयल लुक येतं या पत्रिकेचं. 22 रुपयाला आहे फक्त. ह्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स वगैरे येणार ना?
हो, आहेत आहेत आहेत.
ओके, ही आपण एक सॅम्पलमध्ये पाहिलं, याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या डिझाईन्स आहेत. आता पुढची पाहूया.
ही 28 रुपयाची आहे.
ओके, ही पण असं बॉक्स कव्हर वगैरे.
हां, याला तीन तीन कार्ड येतात आतमध्ये.
अच्छा, ओ, असे सेपरेट सेपरेट येणार.
कार्ड येतात. काय लोकांना सेपरेट कार्ड लागतात.
अच्छा, ओके. ही सुद्धा खूप मस्त अशी आहे, वेगळी आहे जरा ही, छान.
वेगळे आहे.
ही पण 28 रुपये. ही 28 रुपयामध्ये आहे.
28 रुपये.
ह्याच्यामध्ये सुद्धा डिझाईन्स वगैरे आहेत आपल्याकडे. त्याचप्रमाणे
हे आता अशी बॉक्स कवर आहे.
ओ वा,
हे असे आहे.
ते आपण उलट
हा, उलटे.
ह्याच्यामध्ये पण Cards येणार का?
हा, Cards येणार.
हो, हे बघा, याच्यामध्ये असे 2 Cards येणार.
हे असं बॉक्स कवर येतं त्याचं.
पण ही पत्रिकाच खूप अशी एकदम वेगळी युनिक आहे.
हा,
आणि इथे नाव येणार आहे नवरा नवरीचं आणि असं मस्त ओपन होणार. वा, ही किती बोललात?
फक्त 35 रुपये, 35 रुपये फक्त.
फक्त 35 रुपयामध्ये अशी एवढी रिच लुकची तुम्हाला पत्रिका मिळणार आहे. वा, विथ बॉक्स कवर.
त्याचप्रमाणे
ही पत्रिका आहे. ह्याला ॲक्रॅलिकचं नाव येतं, ह्याला ॲक्रॅलिकचं नाव येतं.
ओके
ह्याला अशी 3 कार्ड आहेत. काय लोक 2 कार्डमध्ये रिसेप्शन आणि लग्नाचं मॅटर टाकतात, पुढे हळदीचं मॅटर, संगीत मॅटर असं टाकलं जातं, वेगवेगळं टाकलं जातं.
ओके ओके. हा हा. हो, वेगवेगळं, बरोबर.
हे बॉक्स कवर आहे त्याला, आणि बॉक्स कवर आहे ते बॉक्स कवर प्रिंटिंग झाल्यानंतर बनवलं जातं. हां, हो हो,
अच्छा, म्हणजे आपल्या जसं चॉईस प्रमाणे नंतर होणार का? मग एवढी मस्त पत्रिका कितीला आहे?
ती फक्त 70 रुपये.
हो, ह्या VIP पत्रिका आपण बोलू शकतो त्यांना, की एवढी भारी ती पत्रिका फक्त 70 रुपयामध्ये आहे.
VIP पत्रिका. हो,
जर VIP लोकांना देण्यासाठी एकदम छानच वाटते.
छान.
त्याचप्रमाणे अजून दाखवत आहेत आपल्याला हे.
हे पण 60-70 रुपये, 70 रुपयाची आहे.
वा, पण किती सुंदर याचं प्रिंट आहे.
हे तीन प्रिंट येतात, ते तीन ही येतात कार्ड, 3 कार्ड मोठ्या पत्रिकेला 3 कार्ड येतात.
3 Cards येणार. हो, जसं की 3 कार्ड, जसं की संगीत, हळदी आणि वेडिंग असे 3 फंक्शन आपले मेन असतात. त्याप्रमाणे ह्यांच्याकडे 3 Cards आहेत आणि कार्ड सुद्धा बघू शकता तुम्ही, कार्डवर सुद्धा प्रिंटिंग एवढी छान केलेली आहे. छान अशी प्रिंटिंग आहे. हे पण कितीला येणार?
ती 70 रुपयाची आहे.
ओके, ह्या 70 रुपयाच्या आपण पाहतोय, ज्या VIP आपण म्हणू शकतो. <coughs> ही खूप सुंदर वाटते.
ही सुंदर आहे.
हो,
ही 2 कार्ड येतात, सिंगल कार्ड आहेत. इकडे गोंडा बांधला जातो, याला नेमप्लेट आहे, गणपती आहे आणि ही कवर आहे.
नेमप्लेट आहे, हे कवर आपलं. ओके, बघा याच्यामध्ये 2 डिझाईन्स आहेत अशा.
हे 2-3 डिझाईन आहेत, बऱ्याच डिझाईन मिळतात त्याच्यामध्ये.
किती रुपयाला ही?
ही फक्त 14 रुपये.
वा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. 14 रुपयामध्ये एकदम छान अशी आहे.
या
आता आपण ह्या पत्रिका सर्व पाहून घेतल्या, ह्यांची किंमत जाणून घेतली.
हां,
मग प्रिंटिंगचा काय रेट वगैरे असतो?
हा प्रिंटिंगचा रेट असा 2-2.5 हजार रुपये, जशी पत्रिका असेल तशी.
ओके,
ह्याच्यामध्ये वरती आतमध्ये स्क्रीन पेंटिंग केलं जातं.
अच्छा.
हे जे आत केलेलं आहे प्रिंटिंग, ते स्क्रीन पेंटिंग आहे, स्क्रीन पेंटिंग आहे.
हो हो हो
जशी पत्रिका असेल, मेकिंग चार्ज असतो, नेमप्लेट लावायचे वेगळे पैसे असतात.
हो हो. ओके ओके,
असं जशी पत्रिका घ्याल तशी.
तशी.
हां, काही साध्या पत्रिका ऑफसेट प्रिंटिंग केल्या जातात.
हा, म्हणजे अगदी सिम्पल वाले असतील तर
ह्या सिम्पल ह्या ऑफसेट मशीनमध्ये छापल्या जातात.
मग ह्यांचं काय आपल्याला पडू शकतं प्रिंटिंग?
हे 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 आपण 2000 रुपयात प्रिंटिंग करून देतो कार्ड कवर, ऑफसेट प्रिंटिंग असेल तर 500 500पर्यंत एकच रेट असतो, 50 पासून 500पर्यंत.
आणि मग किती पत्रिका मिनिमम घ्याव्या लागतील? 500. ओके, 50 पासून 500 पर्यंत एकच रेट आहे. म्हणजे ह्या सिम्पल पत्रिकांचं सांगतायत ते 2000 रुपये बोललात ना?
हो हो हो, 2000 रुपये साधी प्रिंटिंग. आणि ही प्रिंटिंग अशी मोठी पत्रिका असेल तर तुम्हाला 3000 रुपये प्रिंटिंग आणि मेकिंग चार्ज पर पत्रिका 1.5 रुपया असा मेकिंग चार्ज होतो.
ओके, म्हणजे थोडंसं रॉयल जसं आपण पत्रिका पाहिल्या त्यांचे वेगळे चार्जेस आहेत आणि आपण ज्या सिम्पल पत्रिका पाहिल्या त्यांच्या प्रिंटिंगचे त्यांनी वेगळे सांगितले चार्जेस.
रॉयल ही जयभीमसाठी खास पत्रिका, खास पत्रिका आहे जयभीम.
हो हो हो.
इथे लोगो हा जयभीमचा येतो.
अच्छा, त्याचप्रमाणे इतर
हे बघा, तर हे जय भीमचा छापलेला लोगो आहे.
ओके. हा.
असा ब्ल्यू कलर वापरला जातो जास्त.
हो, म्हणजे त्यांची जशी अपेक्षा असतील त्याप्रमाणे आहेत.
हो, अपेक्षा असे हे अशा खेचायच्या ह्या पत्रिका आहेत.
ओके. हो हो हो. हा पूर्ण आपण जो चार्ट बघतोय तो ओके, हा पूर्ण खास बनवलेला आहे असा चार्ट त्यांनी वेगळा, म्हणजे तुम्हाला जे काही प्रिंट डिझाईन्स कलर जे काही आवडतील ते तुम्ही याप्रमाणे सांगू शकता.
तो जय भीमसाठी खास आहे. हा, वेगळा सांगू शकता.
ओके, अजूनही डिझाईन्स आहेत, तुम्ही बघून घ्या. आणि किमती तर जसं तुम्ही निवडाल त्याप्रमाणे आहेत. हो, सुंदर.
हे सिंगल कार्ड येतो.
ओके ओके, हा.
हे सिंगल कार्ड.
ओके, म्हणजे ज्यांना जास्त नावांची गिचगिच नको असेल.
काही लोक सिंगल कार्ड इंग्लिश पत्रिका छापतात, अशी सिंगल कार्डवरती छापतात.
हो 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 हो. ओके, हे सिंगल कार्ड आहे. म्हणजे जसं की लग्न पत्रिकाच नाही, जर काय कसलं दुकानाचं ओपनिंग आहे, काहीतरी अजून वेगळं वेगळं फंक्शन असेल तर त्यासाठी अगदी पत्रिकाच पाहिजे असं काही नाही, आपण सिंगल कार्ड सुद्धा छापून मिळतं. तर तुम्ही त्यासाठी सुद्धा ह्यांच्या दुकानाला व्हिजिट करू शकता. ही एकदम VIP पत्रिका आहे. तुम्ही बघू शकता हातामध्येच तिचा एवढा भारी रॉयल लुक आहे. हे असं कव्हर आहे त्याचं आणि सेम आतमध्ये दोन असे वेगळे दोन तीन कार्ड आहेत वेगळे वेगळे. ही आहे 200 रुपयाला, पण एकदम अशी VIP आहे आपण म्हणू शकतो. त्याच्यामध्ये ह्यांच्याकडे डिझाईन्स आणि प्रिंट वेगवेगळे आहेत. तर आपण पाहिलं ह्यांच्याकडे अगदी 2.5 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत पत्रिका आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे, चॉईसप्रमाणे, प्राईसप्रमाणे हवी तशी पत्रिका बनवून घ्या. ह्यांच्याकडे फक्त 8 दिवसामध्ये तुम्हाला पत्रिका प्रिंट करून मिळतील. तर नक्कीच या दुकानाला व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर पत्रिका आहेत त्यांच्याकडे. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. खरेदीच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.